भारत देशामध्ये सार्वत्रिक निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. Latur मध्ये सात मे रोजी मतदान होणार आहे. या अनुषंगाने आज महापौर आणि पंचक्रोशी इथे या छोटेखाने घरगुती बैठकीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. महाविकास आघाडी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष यांच्या या बैठकीला उपस्थित असलेले Latur ग्रामीणचे आमदार धीरज देशमुख, महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे, Latur तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुभाष घोडके, Latur कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती सुनील पडिले, Latur शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव, व्यासपीठावर उपस्थित असलेले सारे मान्यवर, व्यासपीठासमोर उपस्थित असलेले सारे मान्यवर, आपल्या सरपंच मानेजी, माने कुटुंबीय, महापूर पंचकृषीतून आलेले आमचे सारे सन्माननीय ग्रामस्थ, बंधू भगिनी, पत्रकार, तरुण मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे आणि काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे हे उभे आहेत आणि आज ते आपल्या भेटीला आलेले आहेत.
सात तारखेला मतदान आहे, सात मे. बारा एप्रिलपासून निवडणुकीचा अर्ज भरायला सुरुवात होईल. काँग्रेस पक्षानं पहिल्याच यादीमध्ये आपल्या Latur चं लोकसभेचं तिकीट निश्चित केलं आणि डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी जाहीर केली. आणि आता वेळ वाया घालवायचा नाही, कामाला लागायचं या हेतूनं आम्ही सारे कार्यरत आहोत आणि तुम्हीही आता कार्यरत व्हावं यासाठी आज आपण इथं एकत्रित जमलेले आहोत. या निवडणुका अतिशय महत्त्वाच्या आहेत. भारताच्या भवित्याशी निगडीत या निवडणुका आहेत, महाराष्ट्राच्या भवितव्याशी निगडीत या निवडणुका आहेत आणि आपल्या Latur च्या भवितव्याशी निगडीत या निवडणुका आहेत. आणि म्हणून या महत्त्वाच्या निवडणुका आहेत. ज्यांना आपण निवडून दिलं त्यांनी काय केलं हा खरा प्रश्न तुमच्या आमच्या समोर आहे. लोकसभेमध्ये Latur च्या खासदारांनी काय कामगिरी केली असा प्रश्न पडावा अशी त्यांची कामगिरी राहिलेली आहे. आणि म्हणून मतदान घ्यायचं आणि निघून जायचं आणि पुन्हा वळूनही पाहायचं नाही अशा उमेदवाराच्या पाठीशी आपण पुन्हा उभं राहणार आहोत का याचा विचार आपल्याला करावा लागणार आहे. काँग्रेस पक्षाने आपल्याला असा उमेदवार दिला आहे ज्यांनी गेली पंचवीस वर्ष वैद्यकीय सेवा Latur मध्ये दिली, पंचवीस वर्ष ते रुग्णसेवा करतायत आणि मला खात्री आहे की महापूर या गावातून सुद्धा आपल्यापैकी अनेकांनी त्यांच्याकडे जाऊन डोळे तपासले असावेत.
पहिला चष्मा मी त्यांच्याकडून घेतला.
बघा,
सुभाष चौकामध्ये.
मग म्हणजे हा जो स्पर्श आहे या व्यक्तीचा, रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हे आपण ऐकलेलं आहे. आणि म्हणून हे ब्रीद वाक्य उराशी बाळगून ते आपल्या वैद्यकीय पेशा करतायत. अशा एका सुशिक्षित, उच्च विद्या विभूषित, सुसंस्कृत दृष्टीदाता अशा डॉक्टर शिवाजी काळगे यांना काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिलेली आहे. आपला माणूस, आपला उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्याकडे पाहिल्यानंतर असं वाटावं की हा आपल्यातलाच आहे, असं हे व्यक्तिमत्व आहे. अजात शत्रू यांच्या पाठीशी आपल्याला खंबीरपणे उभं राहायचं आहे आणि सात मे पर्यंत आपल्याला डॉक्टर शिवाजी काळगे हे घराघरापर्यंत नेऊन पोचवायचे, यासाठी आम्ही इथं प्रामुख्यानं आलेले आहोत. त्यांनी आपल्याला काय सांगितलं? चोवीस तास सात दिवस, ज्याला ट्वेंटी फोर बाय सेवन असं म्हणतात इंग्रजीमध्ये. मी तर त्याच्याहून आणखी एक पाऊल पुढे जाऊन म्हणेन, तीनशे पासष्ट दिवस, पाच वर्ष हे आपल्याला उपलब्ध राहतात. आपल्यापैकी आता म्हणजे डॉक्टर शिवाजी काळगेला कुठं भेटायचं म्हटलं तर तुम्हाला माहिती आहे कुठं भेटायचं, फार शोधत बसायची गरज नाही. कारण असा सोज्वळ, गुणवंत, संयमी उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या रूपानं आपल्याला लाभलेला आहे. आणि गुरुजी, लोकसभा मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यात यांच्या उमेदवारीचं प्रचंड स्वागत झालेलं.
असं या लोकसभा मतदारसंघामध्ये एकही गाव नाही जिथे यांचा रुग्ण नाही, एकही गाव नाही. आणि माझा तुम्ही विचार करा, आपण ग्रामपंचायत सोसायटी जेव्हा लढतो तेव्हा आपल्या सुद्धा प्रभागामध्ये आपल्याला शोधत जावं लागतात, कोणते घर आहेत, कोण आहे मतदार. पण डॉक्टर शिवाजी काळगे यांचा सर्वदूर परिचय हा गेल्या पंचवीस वर्षापासून आहे आणि एक सुशिक्षित वर्गामध्ये सुद्धा यांच्या उमेदवारीचं स्वागत होत आहे. शेतकरी शेतमजूर तर त्यांच्याबरोबर आहेतच, पण या उमेदवारीचं स्वागत हे सर्व स्तरातनं होत आहे. ही एक जमेची बाजू आहे, हे मला मुद्दामून आपल्याला सांगितलं पाहिजे. आणि म्हणून आता महापूर आणि आपलं हे जे काही पंचायत समितीचं सर्कल आहे, या सर्कलमध्ये नांदगाव, बोरवटी, खुलगापूर, कासारखेडा, मळवटी, कोळपा आणि इतर गावातून सुद्धा काही आले असतील, तर या सगळ्या गावातून आपल्याला डॉक्टर शिवाजी काळगे यांना मताधिक्य द्यायचं आहे. त्यामुळे आपापसातले जे काही गटतट असतील ते थोडे बाजूला सारून एका चांगल्या माणसाच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचं. प्रतापरावला माहिती आहे मी काय म्हणतोय. हे मतदान आपल्याला कोणासाठी करायचंय? स्वतःसाठी. हा उमेदवार आपला आहे, मी डॉक्टर शिवाजी काळगे आहे असं मानून आपल्याला काम करायचं आहे. आणि म्हणून लोकसभेमध्ये एक
पूर्ण द्या.
शिकलेला सवरलेला उमेदवार निवडून जावा, उद्या आपल्या कामाला तो यावा, आपलं काम असं असेल तर उपलब्ध असावा, या सगळ्याच गोष्टी आहेत. ते तर असतीलच आणि आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. आणि म्हणून आदरणीय शिवराज पाटील साहेब असतील, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब असतील, मी असेन, धीरज असतील आणि व्यासपीठावर जे सगळे आहेत, अगदी आपल्या गावच्या सरपंच सुद्धा या डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या बरोबर कार्यरत आहेत आणि आपल्यापैकी अनेक लोक. आशा आपल्याकडनं एवढीच आहे की हा उमेदवार घराघरापर्यंत घेऊन आपल्याला जायचा आहे. गुरुजी, आपल्याला उद्यापासून कामाला लागावं लागेल.
झालंच आजच.
हा, आणि प्रत्येकाला तुम्ही जेव्हा भेटाल तेव्हा तो चष्मा काढून दाखवा.
काय यांचा चष्मा आहे ते दूरदृष्टी, त्यांची दूरदृष्टी आहे.
तेच ना, ते त्यांना दाखवा. हा, तेच म्हणतोय, तेच म्हणतोय मी. हा चष्मा प्रत्येकाला दाखवा. कोण डॉक्टर, हे बघ चष्मा, असं विचारतील कोण डॉक्टर शिवाजी काळगे, हे एक चष्मा, हे डॉक्टर शिवाजी काळगे. असं तुम्हाला फुलगापूरमध्ये जाधव, फुलगापूरमध्ये डोर टू डोर आपल्याला करावं लागेल. प्रताप, तुम्हाला सुद्धा आता थोडं आबासाहेब पाटलाकडे कमी जावा थोडं महिनाभर. हो म्हणून तुम्ही आला तिथं. त्यामुळं आता महिनाभर गावात प्रत्येक ठिकाणी जाऊन आपण प्रचार करायचा आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आमचे सगळे माने आहेत, सगळे आमचे लोक आहेत इथं, त्या सगळ्यांनाच माझी अशी विनंती आहे की आता उमेदवार पाहायला पाहिजे. आता जे उमेदवार कधी आलेच नाहीत, भेटतच नाहीत, त्या उमेदवाराच्या पाठीशी किती वेळ घालवायचा आणि किती मतदान घालवायचं. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण सुरू आहे ते तुम्ही बघताय रोज. मग हे तुम्हाला मान्य आहे का? मान्य नसेल तर जे सत्याच्या मार्गाने चालणारे आहेत त्यांच्या पाठीशी उभं राहावं लागेल. महाराष्ट्रामध्ये जे घडतंय, महाराष्ट्रातली जनता चिडलेली आहे, वाट बघते कधी मला मतदानाचा अधिकार प्राप्त होतोय, कधी मी मतदान करतोय. आणि मला खात्री आहे की या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा महाविकास आघाडीचे खासदार हे अधिक संख्येने निवडून येतील महाराष्ट्रात, हा विश्वास मी आपल्याला या ठिकाणी देतो. आज Latur चे खासदार असतील ते शिवाजी काळगे निवडून येतील, धाराशिवला ओमराजे निंबाळकर निवडून येतील, नांदेडला वसंतराव चव्हाण निवडून येतील, परभणीला बंडू जाधव निवडून येतील, हिंगोलीला नागेश पाटील निवडून येतील, सोलापूरला प्रणिती शिंदे निवडून येतील. अशी महाविकास आघाडीची हवा आज महाराष्ट्रामध्ये आहे. आम्ही उमेदवार जाहीर केले, कामाला लागलो, त्यांच्या याद्या अजून यायच्या आहेत. तुम्ही रोज टीव्ही लावून बघताय, आज आलं का नाही, संध्याकाळी येईल, उद्या येईल, अजून काय नाही.
अठ्ठावीसला म्हणतात ते काय नाही.
काय करायचं तिकडं आपल्या इथं. हा, तरी गुरुजीला नाद आहे, तर थोडं बघू द्या ना.
तेव्हा आपल्या मंडळीला खूप मला बोलता येईल, पण प्रचाराची धावपळ असते, एका गावाहून दुसऱ्या गावाला जायचं असतं. इथून आम्ही आता हरंगुळ बुजुर्गला जाणार आहोत. सकाळी सात वाजल्यापासून डॉक्टर बाहेर पडलेले आहेत. ही आठवी बैठक असेल आणि अजून चार बैठक आहे. आणि Latur तालुक्यातच नाही, कधी रेणापूर, कधी लोहा, कधी कंधार, कधी निलंगा, कधी शिरूर अनंतपाळ, कधी देवणी, कधी अहमदपूर, कधी चाकूर, कधी Latur शहर, उदगीर शहर, अहमदपूर शहर, लोहा शहर, खंदार शहर, निलंगा शहर, ह्या सगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचार करणं आणि लोकांपर्यंत पोचणं हे तुम्हाला माहिती आहे किती कठीण असतं. आणि म्हणून आज आम्ही महापूर हे निवडलं. Latur शहर विधानसभेच्या मतदारसंघामध्ये महापूरमध्ये आम्ही डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या प्रचाराचा श्री गणेशा करतोय. मराठवाडा ही संतांची भूमी आहे आणि महापूर हे संतांचं गाव आहे, हे आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून जिथं संतांचा आशीर्वाद आपल्याला लाभतो तिथं हा संतच आहे हो, खरंच संत आहे. काय पटेल, बरोबर आहे का? तुम्ही तर जाता विठ्ठलाकडं, हा असं वाटतं की नाही? हा भावना संत माणूस. म्हणून अशा माणसाच्या पाठीशी उभं राहणं समाजाचं कर्तव्य आहे. ज्यांनी अनेकांना दृष्टी दिली, ज्यांनी अनेकांना रुग्णसेवा दिली, एक चांगला चारित्र्य संपन्न उमेदवार, निष्कलंक. मला सकाळीच एक जण सांगत होते, अनेकदा त्यांनी डॉक्टरकडं उपचारासाठी गेले, अनेकांचे गोरगरीब आहेत त्यांना अशीच मदत डॉक्टरांनी केलेली आहे. म्हणून मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या पाठीशी आपले आशीर्वाद उभे करावेत. पंडित ढमाले आणि त्यांचे सगळे सहकारी यांनी या बैठकीच्या आयोजनामध्ये पुढाकार घेतला, याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो. पंडित ढमालेने बैठक घेतली म्हणून कोणी रुसू नका, हे पण आमच्याकडे असतंय. त्यालाच कसं सांगितलं, त्यालाच कशी बैठक घेतली, मग आम्ही काय नव्हतो का, आम्हाला बोलतच नाही, सांगतच नाही, काय लकडे, बरोबर आहे का, होतंयच. त्यामुळं तुम्ही समजून सांगा नंतर. हा, तेव्हा आज बैठक पंडित ढमालेने घेतली, उद्या माने घेतील, परवा आणखी कोणी घेईल. असं सगळं आपल्याला या ठिकाणी करावं लागेल. ते आपले पोलीस अधिकारी नाहीत आज, कुठे आहेत? आलुरे, आलुरे हा इथं नाहीत का आता? सक्रिय आहेत का नाही? सक्रिय हो, पण सक्रिय आहेत का? व्यवस्थित आहे? माझा राम राम सांगा. तेव्हा आपण सगळ्यांनी कामाला लागावं. डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या उमेदवारीला आशीर्वाद द्यावा, पाठिंबा द्यावा, मतदान करावं, अधिकाधिक मतदान होईल याची काळजी. मतदानाचा महापूर हा या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये होईल असं गुरुजींनी आता आपल्याला आशीर्वाद दिले. त्यामुळं या सदिच्छांसह मी माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.